नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आता मे महिना संपत येत आहे आणि जून महिन्याला सुरुवात होत आहे. जून महिन्याला सुरुवात होणे म्हणजे माझ्या शेतकरी बांधवांना हुशारीत राहणं, हुशारीत की शेतातील मशागत करणं, नांगरणं, त्याला पळ सगळ्या गोष्टी वे शेतातले वेचणी करणं, शेती अशी स्वच्छ करून ठेवणं आणि मेघराजाची वाट पाहणे. पण काय धामधूम असते हो आता इथे या मे महिन्यामध्ये लग्नाची धामधूम आहे. याचं जवळचं लग्न, त्याचं जवळचं लग्न, त्याचं जवळचं लग्न. माझा शेतकरी बांधव आणि माझी बही भगिनी भगिनी सतत लग्नामध्ये व्यस्त आहेत आणि लग्नात जरी व्यस्त असले तरी त्यांनी शेताची मशागत करून ठेवलेली आहे. शेत तळत आहे उन्हाने. पण आता लगेच मे महिना संपवून जून महिन्याची सुरुवात झाली की मेघराजा बरसला की सगळ्याची अशी धामधूम होते पेरणीची. आणि पेरणीची धामधूम, खत आण, बी आण, हे पेर ते पेर, काय पेरायचं, म्हणजे त्यांची अशी प्लॅनिंग असते की आपल्या शेतामध्ये काय पेरलं पाहिजे. आणि खरंच त्यांची प्लॅनिंग, त्यांचं म्हणजे कोणतं पीक घेतलं पाहिजे, कोणता खत वापरला का पाहिजे, कोणतं बी वापरलं पाहिजे, हा सगळा अभ्यास करून हा शेतकरी राजा काय करतो माहीत आहे का, शेतामध्ये पेरणी करतो. तर आता मे महिन्यामध्ये शेतकरी राजाला एवढी चिंता असते की काही काही लोकायला तर खता बियाला पैसे नसतात हो, खता बियाला. मग ते काय करतात माहीत आहे, हे घाण ठेव, ते घाण ठेव, ते कर, असं कर, तसं कर. कारण शेतकऱ्याची व्यथाच आहे तशी. मग शेतकरी लोन घेतो, बँकेचं लोन मिळते शेतकऱ्याला. शेतकऱ्याला बँकेचं लोन मिळाल्यानंतर ते म्हणजे सगळी अशी तयारी करून बँकेचं लोन घेऊन आपल्या खताबियाची तयारी करून आणि सगळं असं स्टॉक घरामध्ये शेतकरी राजा आणून ठेवतो. कारण कधी पाऊस पडेल, काय राहील माहीत आहे का हो? नाही. आणि कसं असते बघा, सगळ्यासोबत जर पेरलं तरच पीक चांगलं येतं. पेरणी जर मागं पडली तर काय होते माहीत आहे, उगं एवढं एवढं जरी पीक दुसऱ्याचं आलं आणि आपलं मागं पडलं की ते महागच पडून जाते आणि त्या पिकामध्ये मग कमी जास्तपणा होतो. त्यामुळं काय करतात माहिती आहे का, सगळ्याची कापूस लावणी एका दिवशी, सगळ्याची पेरणी एका दिवशी, सगळं म्हणजे असं ते नियोजन करून हा शेतकरी राजा काय करतो माहिती आहे का, सक्षम असतो त्या दिवसाची वाट बघत. आणि खतं बी हे ते, अहो शेतकऱ्याला वाटतं तितकं शेतकऱ्याचं जीवन सोपं नाही हो, खूप कठीण आहे, खूप कठीण.
पण तो कठीण प्रसंगालाही शेतकरी घाबरत नाही. तो शेतकरी कठीण प्रसंगालाही तोंड देतो. आणि त्या भगिनी, शेतकरी महिला भगिनी पण काय करतात माहिती आहे का? एवढे काबाड कष्ट करतात, एवढे काबाड कष्ट करतात शेतीमध्ये. असं काळं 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 स्वच्छ असं जमीन करून ठेवतात. ते कचरा वेचून फुकून धुरे बिरे साफ करून सगळं व्यवस्थित करून शेतकरी ठेवतात. कारण त्यांना ठेवावंच लागतं. जसं घराची स्वच्छता करतो तशीच आपल्याला शेताची पण स्वच्छता करावीच लागते, तरच शेत आहे. शेताची जर साफसफाई राहिली, कडं काटणं, धुरे विरे हे सगळं जर साफ नाही केलं तर शेत कशाचं आलं? त्यामुळे शेतकरी राजाला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि आता सावधगिरीतच शेतकरी दादा असतो आणि खत बी बी भरानं सगळ्याचे नियोजन लावून.